बघू शकता आपली दही तडका रेसीपी तर खूप पटकन होणार आहे, अगदी दोन ते तीन मिनिटातच ही रेसिपी होती आणि खायला पण खूप भारी लागते. हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या एका नवीन रेसिपीमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत दह्याची चटणी म्हणजे दही तडका. तर खूप भारी बनणार आहे, तर त्याच्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. आणि मेन म्हणजे मी बनवले होते रात्री पराठे आणि ते सकाळी शिळे पराठे खूप भारी लागतात, जेवढे ताज्यापेक्षा शिळे जास्त छान लागत आहेत. तर त्याच्यासोबत ताजं दही होतं म्हणून मी रात्री दही तडका नाही बनवला आणि ते दही थोडंसं सकाळी आंबट झालं. आणि मेन म्हणजे मला दही तडका खूप आवडतो, तर त्याच्यासाठी मी आज दही तडका बनवणार आहे. तो शिळा पराठ्यासोबत खायला खूप भारी लागतो. तर चला त्याच्यासाठी काय काय लागणार आहे ते पण बघूयात. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून मी कधी पण एखादा व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. घरी लावलेलं दही आहे, तर ह्याच्यापासून आपल्याला बनवायचा होता दही तडका, कारण की तो पराठ्यासोबत खूप भारी लागतो, भातासोबत पण भारी लागतो. तर आम्ही फक्त रात्री दही आणि पराठा खाल्ला होता, तर पराठा आम्ही जास्त करून ठेवलेले आहेत. तर आता म्हटलं दही तडक्यासोबत पराठा खाऊयात. तर त्याच्यासाठी घेतलेलं आहे मी बेडगी मिरची तीन घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर आणि एक मोठ्या साईजचा कांदा. तर आता आपण ह्याला फोडणी घालून घेऊयात. तर फोडणीसाठी अजून आपल्याला खूप सारं साहित्य लागणार आहे, तर चला आता फोडणी घालूयात. सो आपली कढई छान गरम झाली, तर आपण तडक्यासाठी ह्याच्यात घालणार आहोत तेल. तर मी एक पळी तेल घालते, कारण की आपल्याला ह्याच्यामध्ये कांदा छान परतून घ्यायचा आहे. आणि अजून थोडंसं घालते. तर आता आपण ह्याच्यामध्ये फोडणीसाठी घालूयात जिरे आणि मोहरी.
अगोदर तेल चांगलं गरम झालं की सगळ्यात अगोदर आपण ह्याच्यामध्ये मोहरी टाकूयात आणि मोहरी चांगली तडतडली आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचे आहे जिरे.
अगोदर अगोदर जिरे घालूयात आणि नंतर मोहरी घालूयात.
बघू शकता मी कधी पण अगोदर मोहरी टाकते आणि मोहरी चांगली तडतडली की जिरे टाकते आणि आता आपल्याला जिरे पण चांगले तळू द्यायचे आहे.
जिरे छान तडतड मोहरी आणि आत्ता घालूयात ह्याच्यामध्ये बेडगी मिरची. तर मी तुकडे करून घालते, एका मिरचीचे दोन तुकडे केले तर आणि ते घालते. आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालूयात कांदा. सगळ्यांची करायची पद्धत वेगवेगळी असते, तर मी अशा पद्धतीत बनवत आहे. आणि कधी कधी मी फक्त जिरे मोहरी टाकून पण फक्त बनवत असते. तर आज मला पराठ्यासोबत खायची होती, त्याच्यामुळे म्हटलं थोडीशी जास्त बनवायची आहे. तर त्याच्यासाठी आपण घेतलेलं आहे कांदा.
आणि कांदा छान परतून घ्यायचा. मी थोडासा बारीकच कट केलेला आहे, कारण की त्याच्यामध्ये थोडा बारीकच छान लागतो. आणि आता आपण ह्याच्यामध्ये घालूया थोडंसं मीठ. तर एवढं मीठ घालते मी आणि छान परतून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये घालूया थोडीशी कोथिंबीर आणि थोडी आहे ती नंतर घालूया. आणि आता ह्याच्यामध्ये घालूयात आपण लाल तिखट. हिरव्या मिरचीची पण तडका दिला तरी चालतो, पण मला जास्त लाल तिखटची आवडते, तर मी साधारण एक चमचा आणि अजून अर्धा चमचा घालते, कारण की जास्त तिखट नाही. आणि आता आपण ह्याला छान परतून घेऊया. आणि आता ह्याच्यामध्ये घालूया दही. आणि छान परतून घेऊया. तर बघू शकता अगदी पाच मिनिटात तडका तयार होतो. आणि मला तर जास्तच आवडतो, कारण दही असलं की कधी पण मी एका वाटीमध्ये का होईना थोडासा तडका देत असते. तर आता आपल्याला ह्याच्यात घालायचं आहे साखर. तर मी एक चमचा साखर घालते आणि अजून थोडीशी घालूया. तर ही भातासोबत पण आणि पराठ्यासोबत तर खूपच भारी लागते. तर बघू शकता आपला तडका झालेला आहे तयार. तर आपण ह्याला अजून दोन मिनटं कमी गॅसवरती शिजवून देऊया. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि आपला तडका झालेला आहे तयार.
आता थोडीशी कोथिंबीर राहिली होती तर ती मी थोडीशी वरतून टाकलेली आहे. तर तुम्हाला हा तडका रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. बघू शकता आपली दही तडका रेसिपी तर खूप पटकन होणारी, अगदी दोन ते तीन मिनिटातच ही रेसिपी होती आणि खायला पण खूप भारी लागते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
तर बघू शकता माझा तर सगळ्यात फेवरेट आहे दही तडका. आणि मला जर एरवी जरी म्हणजे करायचा असेल ना तर मला हा पराठ्यासोबत खायचा होता आणि सगळ्यांसाठी करायचा होता, त्याच्यासाठी मी म्हणजे थोडा जास्त बनवला आणि थोड्या वेगळ्या पद्धतीत बनवला. पण फक्त मला एकटीला खायचं असेल ना तेव्हा मी एका वाटीमध्ये असंच म्हणजे खूप सोप्या पद्धतीत पण बनवत असते. तर तुम्हाला ही दही तडका रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब नक्की करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण ऑलवर प्रेस करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.